आज मी तुम्हाला ज्वारीच्या पिठाचा मस्त जाळीदार, कुरकुरीत आणि तितकाच पौष्टिक असा डोसा कसा बनवायचा ते दाखवणार आहे, तेही झटपट अगदी 5 मिनिटांमध्ये. हा डोसा बनवण्यासाठी आपण कुठेही दही, इनो, सोडा, रवा किंवा तांदळाचा अजिबात वापर केलेला नाही, तरीसुद्धा इतका मस्त कुरकुरीत हा झटपट डोसा तयार होतो. हे असे डोसे बनवून तुम्ही नाश्त्याबरोबर खाऊ शकता, जेवणासोबत खाऊ शकता किंवा मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. या डोस्यांसोबत खाण्यासाठी मी तुम्हाला एक झटपट अशी मस्त आंबटगोड तिखट चवीची टोमॅटोची चटणी कशी करायची ते सुद्धा दाखवणार आहे. चला तर मग लगेचच सुरुवात करूया पौष्टिक, जाळीदार आणि तितकाच कुरकुरीत ज्वारीच्या पिठाचा डोसा आणि टोमॅटोची चटणी कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. ज्वारीच्या पिठाचा डोसा बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी एक बाउल घेतला आहे आणि त्यामध्ये एका कपचा वापर करून 1.5 कप एवढं ज्वारीचं पीठ घेणार आहे. नेहमी आपण जे भाकरीसाठी वापरतो त्याचाच इथे मी वापर केला आहे. तुम्हाला किती प्रमाणामध्ये डोसे बनवायचे आहेत त्यानुसार छोट्या किंवा मोठ्या वाटीचा वापर तुम्ही पीठ मोजण्यासाठी करू शकता. आता हे डोसे चविष्ट होण्यासाठी आपण काही मसाले घालूया. त्यामध्ये पाव छोटा चमचा भरून मी काळी मिरी कुटून घेतली आहे ती घातली आहे. सोबतच 1 चमचा भरून जिरे घालायचे आहेत आणि पिठाच्या हिशोबाने चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे. त्यानंतर हा डोसा आणखीन पौष्टिक होण्यासाठी यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा, 1-2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, थोडासा किसलेला गाजर, भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडीशी बारीक चिरलेली कढीपत्त्याची पानं यामध्ये मी घालणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये भाज्या सुद्धा घालू शकता, जसं की फरसबी, सिमला मिरची, पालक, मेथीची पानं, कोणत्याही भाज्या तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालायचं आहे. आज आपण दही, इनो, सोडा, रवा, तांदूळ कशाचाही वापर करणार नाही आहोत, फक्त आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. काही जणांना पाण्याचा अंदाज येत नाही किती घालायचं, त्यामुळेच आज मी पाणी किती घालायचं ते सुद्धा सांगणार आहे. आपण 1.5 कप एवढं इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं, त्यासाठी त्याच कपाने आपल्याला 4 कप एवढं पाणी घालायचं आहे. पीठ जर ताजं दळलेलं असेल तर पाणी बरोबर 4 कप लागू शकतं आणि जुनं असेल तर थोडंसं कमी लागू शकतं. त्यामुळे सुरुवातीला 3.5 ते 3.75 कप तुम्ही पाणी घाला. एक डोसा घालून बघा, तुम्हाला जर जाड वाटला तर मग थोडंसं पाव कप पाणी घाला, म्हणजे 4 कप एवढं पाणी अगदीच बरोबर होतं. आता हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित पाण्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये काही छोट्या मोठ्या गुठळ्या होतात त्या आपल्याला पूर्णपणे अशा मोडून घ्यायच्या आहेत. आता इथे तुम्हाला एका पळीने मी पीठ दाखवते किती पातळसर झालं आहे. नेहमी आपण जसे तांदळाच्या पिठाचे घावणे बनवतो त्याचप्रमाणे आपल्याला पातळसर कन्सिस्टन्सी ठेवायची आहे.
फार जर जाडसर हे मिश्रण तुम्ही ठेवलं तर डोसे आपले कुरकुरीत तयार होणार नाहीत. त्यामुळे मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये तुम्ही पाणी घालून बघा आणि एक डोसा बनवून बघायचा आणि जर वाटलंच तर आणखी पाणी घालू शकता. आता हे मिश्रण थोड्या वेळासाठी आपण बाजूला ठेवूया, तोपर्यंत चटणी बनवून घेऊया. झटपट टोमॅटोची चटणी बनवण्यासाठी कढईमध्ये 1 चमचाभर तेल मी गरम करून घेतलं आहे. यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 2 सुक्या मिरच्या मी तोडून घातल्या आहेत. इथे गॅसची आच मंदच आहे आणि मंद आचेवर लसणाला छान सोनेरी रंग येईपर्यंत आणि मिरची कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला थोडीशी परतवून घ्यायची आहे. एकदा छान अशी परतवून झाले दोन्ही पदार्थ की यामध्ये मी 2 चमचे भरून सफेद तीळ घालणार आहे. तीळ घातल्यामुळे एक छान स्वाद सुद्धा येतो चटणीला आणि पौष्टिकता देखील वाढली जाते. त्याचप्रमाणे चटणी दाटसर व्हायला मदत होते. तीळ तडतडायला लागले की लगेचच ह्यामध्ये मी 2 मोठे पिकलेले टोमॅटो असे बारीक चिरून घेतले आहेत, ते यामध्ये घालायचे आहेत. थोडेसे टोमॅटो परतवून घ्यायचे आणि लगेचच ह्यामध्ये चटणीच्या हिशोबाने आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणजे टोमॅटो सुद्धा 2 मिनिटांमध्ये लगेचच शिजले जातील. मीठ एकदा व्यवस्थित ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि ह्यावर आपल्याला झाकण ठेवून मंद आचेवर 2 ते 3 मिनिटांची वाफ काढायची आहे. इथे बरोबर 3 मिनिटं झाली आहेत आणि झाकण मी उघडून बघते आणि आता बघूया आपले टोमॅटो शिजले आहेत की नाही. हे बघा, पळीने मी तुम्हाला असे दाबून दाखवते, मस्त असे मऊ टोमॅटो झाले आहेत. आता लगेचच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे सर्व मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झालेलं मिश्रण लगेचच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि ह्याची बारीक अशी आपल्याला चटणी वाटून घ्यायची आहे. चटणी किती घट्ट आणि पातळ हवी आहे त्यानुसार थोडंसं पाणी सुद्धा यामध्ये घालू शकता आणि छान अशी बारीक आपल्याला चटणी वाटायची आहे. हे बघा, इथे मी वाटलेली चटणी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. थोडासा पाण्याचा मी इथे वापर केलेला, कशी दाटसर इथे चटणी आपली तयार झाली आहे. आता ही चटणी तुम्ही अशीच नुसतीही खाऊ शकता, पण आज मी ह्याला एक फोडणी देणार आहे. त्यासाठी कडल्यामध्ये 1 चमचा तेल मी कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा भरून उडदाची डाळ छान सोनेरी रंगावर परतवून घ्यायची आहे. त्यानंतर ह्यामध्ये 1 चमचा भरून मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडायला लागली की थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची आणि लगेचच ही फोडणी आपल्याला परतवून घ्यायची आहे. छान परतलेली फोडणी आपल्याला या चटणीवर ओतायची आहे. इथे आपली झटपट आंबट गोड तिखट चवीची टोमॅटोची चटणी तयार आहे. टोमॅटो जर फार आंबट असतील तर मिक्सरमध्ये आपण जेव्हा टोमॅटो वाटले तेव्हा थोड्याशा साखरेचा देखील तुम्ही वापर करू शकता. आता ही फोडणी व्यवस्थित यामध्ये मिसळून घ्यायची आहे. इथे आपली झटपट आणि तेवढीच चविष्ट टोमॅटोची चटणी तयार आहे. आता आपण डोसे बनवून घेऊया. त्यासाठी डोसा तवा मी गॅसवर मोठ्या आचेवर छान कडकडीत गरम करून घेतला आहे. आता त्यावर ब्रशच्या मदतीने थोडंसं मी तेल लावून घेणार आहे. सर्वात महत्त्वाची टीप मी इथे देईन ती म्हणजे ज्या तव्यामध्ये तुम्ही तांदळाचे घावणे करता त्याच तव्याचा वापर तुम्हाला करायचा आहे, नाहीतर हे डोसे तव्याला चिकटू शकतात, कारण आज आपण फक्त यामध्ये पाण्याचा वापर केलेला आहे. ज्वारीच्या पिठाला अजिबात चिकटपणा नसतो, त्यामुळे ही टीप नक्की लक्षात ठेवा. आता गॅसची आच मोठीच ठेवायची आहे. तवा चांगला गरम झाला की ह्यामध्ये आपण जे मगाशी तयार केलेलं मिश्रण आहे ते पुन्हा एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. एखादी वाटी किंवा फुलपात्राचा वापर करायचा आहे आणि तव्याच्या कडेपासून आपल्याला हे मिश्रण सोडत यायचं आहे आणि नंतर मध्यभागी घालायचं आहे. हे मिश्रण तव्यावर सोडताना आपल्याला गॅसची आच ही मोठीच ठेवायची आहे, म्हणजे डोस्याला छान एक जाळी पडते. आता वरचं मिश्रण थोडंसं कोरडं होईपर्यंत आपल्याला गॅसची आच मोठीच ठेवायची आहे. एकदा वरचं असं आवरण थोडंसं कोरडं झालं की यावर एखाद चमचा आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे, म्हणजे डोसा सुद्धा तव्याला चिकटणार नाही आणि डोसा कुरकुरीत व्हायला मदत होईल. एकदा तेल सोडून झालं की आता मात्र आपल्याला गॅसची आच मंद करायचे आहे आणि डोस्याच्या कडा सुटेपर्यंत आणि डोसा कुरकुरीत होईपर्यंत 2 ते 3 मिनिटाची आपल्याला वाट बघायची आहे. इथे 2-3 मिनिटं झाली आहेत आणि मंद आचेवर डोसा छान मी सोनेरी रंग येईपर्यंत आणि कडा सुटेपर्यंत शेकून घेतला आहे. तुम्ही बघू शकता डोस्याचा कडा असं छान सुटल्या गेल्या आहेत. आता हा डोसा लगेचच मी फोल्ड करून घेणार आहे. डोसा दुसऱ्या बाजूने अजिबात उलटण्याची गरज नाही, कारण छान आपला डोसा दोन्ही बाजूने हा शेकला गेला आहे. इथे बघू शकता किती सुंदर जाळीदार कुरकुरीत आपला ज्वारीच्या पिठाचा डोसा तयार झाला आहे. फक्त आपण पीठ आणि पाण्याचा वापर केलेला. आता हा डोसा लगेचच मी सर्व करून घेणार आहे. सोबत खाण्यासाठी मी इथे नारळाची सुद्धा चटणी बनवलेली आणि टोमॅटोची मस्त अशी आंबटगोड चटणी सुद्धा. बघा किती मस्त आपला डोसा तयार झाला आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. हा डोसा मी तुम्हाला तोडून दाखवते. आवाजावरूनच तुम्हाला लक्षात आलं असेल किती मस्त आणि कुरकुरीत डोसा तयार झाला आहे. तुम्ही सुद्धा करून बघा आणि कसा झाला ते मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट झटपट पौष्टिक आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.